नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना सोलर चूल मोफत मिळणार आहे. अर्ज पण सुरू झाले त्याचेवाले, तुम्हाला माहित नाही? अरे काय बाबांनो, तुम्ही तुम्ही युट्यूबला नेमकं काय पाहत राहता? सोलर चूलचे अर्ज सुरू झाले ते बी कुठं? युट्यूबवर, डायरेक्ट युट्यूबवर अर्ज सुरू झालेले सोलर चूल डायरेक्ट मोफत मिळणारे अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल तर आता लोकांना प्रश्न पडलेला आहे का ही सोलर चूल कधी मिळणार? काही लोकांनी अर्ज पण भरले, आता मिळणार कशी? आणि जर तुम्हाला माहित नसेल तर हा अर्ज कुठं भरायचा तर ते पण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट ध्यानात घ्या मित्रांनो, युट्यूबवर अशा लोकांना खूप ऊत आलेला आहे का बुवा हे अर्ज सुरू झाले, ते अर्ज सुरू झाले, आणि खोटे व्हिडिओ आणि फेक व्हिडिओ बनवणारे हे हलकट लोक युट्यूबवर खूप, आता यांना कोणी आळा घालू शकत नाही. परंतु मित्रांनो, सोलर चूलसाठी अर्ज सुरू आहेत का? तर हो, अर्ज तुम्ही करू शकता. प्री बुकिंगसाठी तुमची इन्क्वायरी सबमिट करू शकता, परंतु ती कधी मिळेल आणि फुकट मिळणार आहे का? फुकट अजिबात मिळणार नाही. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्याकडून अशा प्रकारचे प्री बुकिंगसाठी अर्ज मागवले जात आहेत. परंतु या ठिकाणी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर मी लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल, तिथं तुम्ही प्री बुकिंगसाठी तुमची इन्क्वायरी सबमिट करू शकता. ज्या वेळेस यांच्याकडे हे अर्ज जमा, खूप लोकांचे अर्ज जमा होतील आणि जर त्यांना द्यावा वाटले तर ते देतील, ते बी त्याची किंमत असेल आणि दोन तीन हजार रुपयामध्ये ही सोलर चूल मिळणार नाही. तुम्ही विचार करा, सोलर पॅनलची किंमत किती असते. इथं यांनी जागा मागितलेली आहे की दोन बाय दोन मीटरची जी जागा आहे तेवढी जागा तुम्हाला लागल सोलर पॅनल बसवण्यासाठी. त्यानंतर एक बर्नरची असेल किंवा दोन बर्नरची असेल, अशा प्रकारच्या चुली यांच्याकडे आहेत आणि भारतामध्ये काही ठिकाणी यांनी या चुली बसवलेल्या पण आहेत. आता केंद्र शासनाकडून याला मान्यता देण्यात आलेली आहे सात सहा दोन हजार चोवीस रोजी, सात जून दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाकडून सोलर चुलीसाठी जे जे काही प्रोडक्ट आहेत त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. मुद्दा काय आहे की सोलरमुळे जो कचरा व्यवस्थ कचरा तयार होतो एन्व्हायरमेंटमध्ये, पर्यावरणामध्ये, तर त्यासाठी या केंद्र शासनाकडून याला परवानगी देण्यात आली आहे आणि काही ठिकाणी सोलर चुली या इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं बसवलेल्या आहेत. मग तुम्हाला जर अर्ज करायचा असेल सोलर चुलीसाठी तर बघा ही वेबसाईट आहे, या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या या लिंकवर तुम्ही क्लिक करा. इथं आल्यानंतर हा फॉर्म तुम्हाला ओपन होईल. तर तुम्ही याच्यावर क्लिक केल्यानंतर प्री बुकिंग या पर्यायावर जर तुम्ही क्लिक केलं तर इथं तुम्हाला तुमचं नाव या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. तुमच्याकडे दोन बाय दोन मीटरची जागा उपलब्ध असल्याबद्दलची माहिती तुम्हाला भरायची आहे आणि या ठिकाणी तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. आता या ठिकाणी फसवणुकीचे खूप चान्सेस आहेत, कारण लोकांनी जर अर्ज भरले तर काही फेक व्हिडिओ, फेक कॉल येतात आणि सांगतात की इथं अर्ज भरा तुम्हाला सोलर मिळेल. तर बाबांनो, अशा प्रकारच्या व्हिडिओ पासून किंवा अशा प्रकारच्या कॉल पासून दूर राहा. लोकांच्या खूप फसवणुकी झाली, लोकांचे लाखो रुपये बुडालेले आहेत. काही लोकांनी वीस वीस पंचवीस पंचवीस हजार सूर्य ते कुसुम सौर ऊर्जेमध्ये अर्ज भरले होते फेक वेबसाईटवरती, फेक वेबसाईटवर अर्ज भरले, त्यांना कॉल आला पैसे भरा, लोकांनी पैसे भरले, पैसे गायब, सगळं गायब. तर असं होऊ शकतं. त्यामुळं योग्य आणि चांगल्या लोकांचे व्हिडिओ पाहत जा, कुठेही अर्ज भरत जाऊ नका. हा, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या वेबसाईटवर अर्ज सुरू आहेत प्री बुकिंगचे बरं का, प्री बुकिंगचे सुरू आहेत. तिथं तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स कधी येईल काय माहिती, पण त्याच्या अगोदर स्कॅमरचा कॉल येईल तुम्हाला की हा तुमच्या घरी ही सोलर चूल बसवणार आहे आम्ही, भरा पैसे, आमच्या फोन पेला पाठवा, गुगल पेला पाठवा. तर बाबांनो थोडं विचार करून काम करीत जा आणि माझे व्हिडिओ पाहत जा रे. बाकीचे जे युट्यूबला तुम्ही हे जे बघता ना सोलर चूल, आता मला बोला वाटत नाही पण मग शिव्या देत असतो मी, पण जाऊ द्या, आता हे गाईडलाईनच्या विरुद्ध आहे युट्यूबच्या. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.